श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा शशिकर वाडे जैसा उत्तरोत्तर, तैसे हे स्वामी चरित्र अध्याय अध्यायी वाढले. द्वादशाध्यायाच्या अंती श्रीपाद भट्ट बाळाप्रती कपट युतीने युक्तीने फसवू पाहती, परी झाले व्यर्थची. स्वयंपाकदिक करावयासी लज्जा वाटतसे त्यासी. तया ते एके समयासी काय बोलते समर्थ, निर्लजयासी सानिध्य गुरु असे जाण निरंतरू. ऐसे बोलता सद्गुरु बाळप्पा मनी समजला. सेवेकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होते तेथे, तिने सेवेकऱ्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकार बोलणे करी सर्वांचा अपमान, परी बाळप्पावरी पूर्ण विश्वास होता तियाचा. परी एके दिवशी ती परी कोणे एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघु शंका लागता स्वामीसी बाळप्पा ते उठविले. तैपासुनी बाळप्पासी त्रास देत अहर्दिशी. घराने सांगता समर्थासी बाई ते शब्दे ताडिती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमता ज्याच्या घरी येत, तो चोळप्पा विख्यात स्वामी भक्त झाला. एक तप पर्यंत स्वामी सेवा तो करीत, तयासी द्रवशा बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येता राजमंदिरा माझी समर्थ राहिले असता आनंदात. वर्तमान वर्तले कोण्या भक्ते समर्थासी अर्पिले होते चंद्रहारासी. सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा राणीची ये मनात विचार येता त्वरित. सुंदराबाईसी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली तो आहे चोळप्पा जवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला. गुंगुलाल जमादार चोळप्पा जवळी ए सत्वर. म्हणे या म्हणे द्यावाजी चंद्रहार राणी साहेब मागती. चोळप्पा बोले तयासी हार नाही आम्हापासी. बाळप्पा ठेवितो तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकुनी उत्तर गुंगीलाल जमादार बाळप्पा जवळी येऊन सत्वर हार मागू लागला. बाळप्पा बोले उत्तर आपणापासी चंद्रहार, परी चोळप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्व. ऐसे ऐकून बोलणे जमादार पुसे चोळप्पा कारणे. जबाब दिदला चोळप्पाने बाळप्पा देती तरी घेईजे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतून नृपमंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळप्पाची ऐकुनी कृती, राग आला राणी प्रती. सुंदराबाईने ही गोष्टी त्याविरुद्ध सांगितल्या. कारभार चोळप्पाच करी, जो होता आजवरी, तो काढून त्यास दुरी करावे राणी म्हणतसे. असो एके अवसरी काय झाली नवलपरी, बैसले समर्थाची स्वारी. भक्तमंडळ वेष्टीत एक वस्त्र तयावेळी पडले होते श्रीजवळी. तयाची करुनिया झोळी समर्थे करी घेतली. अल्लक शब्द उच्चारिला, म्हणती भिक्षा द्या आम्हाला. त्यावेळी सर्वताला सर्वांना आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थे, काय असे उणे तेथे. जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकले आणून. न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. झोळी चोळप्पात देऊन समर्थ बोलले काय वचन. चोळप्पा तुझे फिटले ऋण, स्वस्त आता असावे. पाहोनिया द्रव्यासी आनंद झाला तयासी. परिन झाले मानसी परिन आले मानसी, श्रीचरण अंतरले. चोळप्पासी दूर केले, बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले, बाळप्पा सेवे करिताती. कोणे एके अवसरी सुंदराबाई बाळप्पा परी रागोनी दुष्टंतरी ताडन करी बहुसाळ. ते ऐकोन बाळप्पासी दुःख झाले मानसी. सोडून स्वामी चरणासी म्हणती जाओ येथुनी, आज्ञा समर्थाची घेऊनी. म्हणती जावे येथोनी, याकरिता दुसऱ्या दिनी समर्थाजवळी पातले. तेव्हा एका सेवेकऱ्यास बोलले काय समर्थ, बाळप्पा दर्शनास येत, त्यासी आसन दाखवावे. बाळप्पा येताच त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यांनी. तेव्हा समजले निजमनी, आज्ञा आपण मिळेना. कोठे कोडे मांडावे आसन, विचार पडला त्या लागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळप्पानी देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर. तेथे जाऊनी सत्वर आसन त्यांनी मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत. हिशोब ठेवीत जपाचा काढून दिले बाळप्पासी. आनंद झाला बाईसी, गर्व भरे ती कोणासी मानिनाशी झाली. सुंदराबाईनी सुंदराबाईसी करावे दूर, समर्थाचा झाला विचार, त्याप्रमाणे चमत्कार करुनिया दाविती. परिराणीची प्रीती बाईवरी बहु होती, या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी, तयासी हुकुम झाला सत्वरी बाईसी दुरी करावे. परिराणी सभिहून तैसे न केले तयानी, समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले. तयासी बोलती समर्थ कैसा करिता कारभार, ऐसे ऐकुनिया उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदाराशी, कैद करुनिया बाईसी आणावे म्हणती सत्वर. फौजदारासी समर्थ काही एक बोलत, कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. स्वामीचिया सेवेकरिता सरकारतुनी तत्वता पंचन पंचनेमुनी व्यवस्था केली असे नुपराये. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळप्पासी, म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातुनी. बाळप्पा बोलले तयासी, द्रव्यासा नाही आम्हासी, आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळप्पाचा जप होता पूर्ण, एका भक्तास सांगोन करविले श्रीनी उद्यापन, हिशोब जपाचा घेतला. बाळप्पानी चाकरी एक तप सरासरी केली उत्तम प्रकारी, समर्था ते प्रिय झाली. दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरु चरणी आसक्ती, तेने येत मोक्ष होती अन्य साधने व्यर्थची. उगीच करिता दांभिक भक्ती, त्यावर स्वामी कृपा न करीती. सद्भावे जे नमस्कारिती, त्यावर होती कृपाळू. अक्कलकोट निवासिया जय जयाजी स्वामी राया, रात्रंदिव तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. यती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसोत त्रदोष त्रयोदशाध्याय गोडहा. यती श्री स्वामी चरित्र सारामृते त्रयोदशाध्याय. श्री स्वामी चर चरण अर्पणमस्तु. शुभ भवन्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. जय जयाची करुणा घना, जय जयाची अगशमना, जय जयाची परपावना, दीनबंधो जगद्गुरु. प्रातकाळी उठोन आधी करावे नामस्मरण, अंतरी ध्यावे स्वामी चरण, शुद्ध मन करुनी. प्रातकर्मे आटोपुनी मग बैसावे आसनी, भक्ती धरोनी स्वामी चरणी पूजन करावे विधियुक्त.
एकाग्र करोनी मन घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावे. धूपदीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे. नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामीच्या षडोषोपचारे पूजन करावे. सद्भावे करून धूपदीपारती अर्पून नमस्कार करावा. मग करावी प्रार्थना. जय जयाजी अघहरणा परात्पर कैपल कैवल्य सदना ब्रह्मानंद यतिवर्य जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि दैविता तूच समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापुले समग्र तुझ लागी आदिमध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विशेषा. वेदाचाही तर्क चाचरे शस्त्रातेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुठीत झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती शस्त्रमुखही निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माता रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्ष दीननाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना कृपा समुद्री यामिना आश्रय देईजे सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जावे निरसोन इहलोकी सौख्य देवोन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावया पैल तीर त्वन्नाम तरणी साचार प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बोधत तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख समाधान द्यावे मज सुख साधन. अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रगटपे. शांती मनी सदा वसे वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयाची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने व्हावे हा सुगम दुर्गम जो भव भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता, अंगी न यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. अपवर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन, इतुके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असोनिया संसारात प्राशीन तव नामव्रत नामव्रत, प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागे. ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था, संतोषोनी तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन, प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वात्व पाविजे. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकिता सकल दोष जातील. ऐसी करावी स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती, परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकांत, जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त चतुर्दशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभ भवंतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हता, पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही न उरेची. सर्व कामना पुरवोन अंती दाविती सुरभुवन, जे नर करिता नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ, ग्रामवासी जनसमस्त वेडा म्हणती तयासी. शी शीतोष्णाची भीती नसेची ज्याचिया चित्ती, सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. परमेश्वर रूपयती ऐसे ज्याचे वाटे चित्ती, ते करिता स्वामी भक्ती जन हसती तया ते. त्या मंगळ त्यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत, दारिद्र्य पडिला बहुत दारिद्र्य पिडिला बहुत दीनस्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहजवाना माझी जात, तो दिदी देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करून तियेवर केले शयन, ऐसे नवल देखोन लोटांगण घालीतसे. अष्टभावे दाटुनी माता ठेवी श्रीचरणी, मने कृपा कटाक्ष करुनी दासाकडे पहावे. स्वामी चरणाचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता. कर जोडून या स्व स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहुन या प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती. वरदहस्त ठेविती तत्काळ मस्तकी तयाचे. बासप्पाचे श्रीचरणी मन जडले तौपासुनी. राहू लागला निशिदिनी स्वामी सान सानिध्यान आनंदे. मग बासप्पाची कांता ऐकून ऐशी वार्ता करीतसे अकांता. मने घर बुडाले. बासप्पा येता गृहासी दृष्टोत्तरी बोले तयासी. मने सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बासप्पाचे चित्त स्वामी चरणी असक्त. जनापवाद न भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बासप्पा स्वामी सेवा करीत. तव झाली असे रात घोर दम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठोनी चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत. प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती. परी बसप्पाचे चित्ती न वाटे काही भीती. स्वामी चरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थ केले नवल प्रगट झाले असंख्य व्याल. भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्नी समान. पादस्पर्श सर्पा झाला बसप्पा भानावरी आला. अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे. वृक्षशाखा अवलोकित तो सर्पमय दिसत. मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहोनिया ऐशा परी भयभीत झाला अंतरी. तो तयासी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले. भिऊ नको या समयी जितुके पाहिजे तितुके घेई. न करी अनुमान काही दैव तुझे उदेल. ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडून तरी त्वरित. करी घेऊन या अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडाळून या सर्प त्वरित सत्वर उचलून या घेत. तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथून या परतले सत्वर ग्राम माझी ग्राम माझी आले. बासप्पा सहित बैसले समर्थ एका देवळी. तेथे आपुले अंगवस्त्र बसप्पा सोडून पाहत. तव त्यात सुवर्ण स्वर्ण दिसत सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखुनी चकित झालं अंतकरणी. माथा ठेवी स्वामी चरणी प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर घरी जावे त्वा सत्वर. सुखे करावा संसार द्वारा पुत्रा पोशिजे.
असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगित, रात्रंदिन Swami Samarth मंत्र जपे अत्यादरे. यती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक परिसोत पंचदशोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभ भवंतु. श्री स्वामी समर्थ.